तर आता इथं जेव्हा आपण मात्र सात दिवसापर्यंत आपण आसन झटकलं नाही, त्या आसनावरती आसनाच्या खालची जी माती आहे तितकी बत्त पवित्र आहे ती. का ती माती तुम्ही घरी घेऊन गेल्यानंतर घराच्या बाजूना मात्र चारी कोपऱ्यामध्ये थोडंसं हातावरती पाणी घेऊन खाली सोडायचं तीन वेळेस, आपल्या गुरुमंत्राचं चिंतन करून थोडं हळद कुंकू व्हायचे, फुलं हळदी कुंकूत बुडून आणि तिथं ठेवायचं, धरती मातेचं दर्शन करायचं, थोडंसं खड्डा करून घ्यायचा, त्यामध्ये तीन वेळेस थोडंसं पाणी सोडून आणि ती माती थोडीशी टाकायची, बुजून द्यायचं. तुमच्या म्हणजे आपल्या घराचं संरक्षण होईल, आसुरी शक्तीचा प्रभाव नाही पडणार. त्यानंतर आता सात दिवसापर्यंत आपण जो कळस मांडला त्या कळसामध्ये जे पाणी, ते पाणीसुद्धा आपल्या आजूबाजूच्या परिसरातल्या देवांपर्यंत पोचवायचं, त्याच्यात पाणी जास्त वाढून घ्यायचं, आजूबाजूच्या परिसरात असणाऱ्या देवांपर्यंत ते पोचवायचं. तिथपर्यंत त्याच्यातलं शिल्लक पाणी विहिरीत किंवा बोरिंगमध्ये टाका, त्रिगुणीला टाका, तुळशीला टाका. त्यानंतर थोडंसं चमच्याभर पाणी एका बिसलरी बाटलीमध्ये टाकून स्वच्छ पाण्याने बिसलरी बाटली भरून ठेवा. थंडी ताप आला, काही तकलीफ झाली, त्रास झाला तर त्याच्यातलं गल्लासभर पाण्यामध्ये थोडंसं दोन तीन थेंब टाकून ते पाणी आजारी माणसाला प्यायला द्या, आथुरणात लोळणारं सुद्धा उठून बसेल. या पद्धतीनं जी सुपारी अनुष्ठानाची जी आहे, त्या अनुष्ठानाची सुपारी ती व्यवस्थित सांभाळून ठेवा. ती सुपारी फार महत्त्वाची असते. प्रत्येक अनुष्ठानाला मात्र ती काही बदलावं लागत नाही. म्हणून मात्र आता त्याच्यातलं कधी कधी होईन बा उंदरानं नेली, उंदरानं थोडीशी चाटली म्हणजे थोडंसं कतरली, आता त्याच्यामध्ये सुपारी बदलून देऊ आपण, पण आसन तेच ठेवायचं. कारण की आपण एकाच आसनावरती बसून जेवण केलं, एकाच भांड्यात जेवण केलं, एकाच गल्लसना तांब्यानं पाणी वाटी लोटीनं पाणी पिलं तर शारीरिक स्वास्थ्य लाभतं. पण दरवेळेस आपण भांडे बदलत राहिलं, आसन बदलत राहिलं तर शारीरिक स्वास्थ्य बिघडतं. पण आपल्याला एखादा मोठा आजार सांगितला तेव्हाच आपण एक भांडं एक आथरून एक आसन डॉक्टरने सांगितलं का मग आजार लागू नये म्हणून, तर त्याच्या अगोदर जर आपण एक आसन एक भांडं पाणी प्यायचं भांडं हे जर एकच ठेवलं तर कुठलाच आजार होणार नाही. पण लोकांना वाटेल बा एका म्हणून बा एक भांड्यात जेवतं एक भांड्यात पितं, आता तुम्हाला नाही शक्य गोष्ट ती, पण मग सांगून टाकलं बा जेवढं शक्य होईल तेवढं. सुपारी खालचा रुपया काही उंदीर मामा नेणार नाही, रुपया तोच राहील, सुपारी बदलून देऊ. म्हणून मात्र त्याच्याकरता ती सुपारी कुठल्याही कार्याला सुरुवात करताना त्या सुपारीचं पूजन करून कार्याला सुरुवात करा. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये जी अगरबत्तीच्या काड्या असेल, गुलकाड्या असेल, काडीची पेटी असेल, आत्तापर्यंत जमा झालेले फुलं असतील, ती फुलं कळसावरचे ते पानं असतील, ते पानं, हे सगळं आपल्याला पाण्यात विसर्जन करायचं. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं का हे जे फूल आहे या फुलामध्ये सुद्धा मात्र दैविक शक्ती, फुलामध्ये सुद्धा फुलाचं सुद्धा अंतकरण आहे, फुलाचं सुद्धा अंतकरण आहे. प्रत्येकाचं अंतकरण आपल्याबरोबर बोलतं, बरोबर आहे. एखाद्या माणसाचं निधन झालं तर तो माणूस म्हणत नाही माझी अस्थी गंगेमध्ये नेऊन टाका म्हणून, बरोबर आहे. पण जर टाकली तर मात्र त्या माणसाच्या आत्म्याला शांती मिळते, सद्गती मिळते, मोक्ष मिळते. म्हणून मात्र तशाच पद्धतीनं ज्या गुलकाड्या असेल, अगरबत्तीच्या काड्या असेल, आतापर्यंत जमा झालेले पुष्पाचे फुलं चुरगाळ असेल ते ते कळसावरचे पानं असेल, हे जे आपण जर पाण्यामध्ये विसर्जन केले तर तुम्हाला चांगल्या पद्धतीचा आशीर्वाद देईल, अशी इकडे तिकडे न टाकता. म्हणून अशा पद्धतीनं ते पाण्यामध्ये विसर्जन करायचं. घाटाच्या खाली असणारे तांदूळ किंवा गहू असेल ना, ते आबडधबड कुटून आपल्या घराच्या छतावरती पक्ष्यांना खाऊ घाला, पक्ष्यांना खाऊ घाला. म्हणून अशा पद्धतीनं मात्र हे करायचं. याच्यामध्ये जे आसन आहे आपल्याला ते आसन मात्र न्यायचं नाही घरी. तर त्याच्यात आता कोणी म्हणेन का म्हणून न्यायचं नाही बरं ते आसन, तुम्ही तेवढी पवित्रता नाही पाळणार. तपसाधनेचं हे पंधरा वर्ष तीस महिन्याच्या साधनेला पण तुमचं अनुष्ठान भारी, त्याच्यावरती सात दिवस तुम्ही बसले म्हणजे असं जर समजा त्याची पवित्रता नाही पाळली तर उलट मात्र तुम्हाला दोष लागतो. म्हणून मात्र ते आसन घरी न्यायचं नाही. कळसामध्ये असणारा जो रुपया छोटासा, तो रुपया कायमस्वरूपी तुमच्या बरोबर ठेवा, तुमच्या पाकिट एका कागदामध्ये बांधून ठेवा. लक्ष्मी तुमच्याकडे येण्याचा योगायोग राहील. आणि कुठेही मात्र कळस मांडताना तोच रुपया मात्र कळसात टाकीत जा. या पद्धतीनं मात्र उत्तर पूजा आपल्याला करायची. आता मौन सुटलं म्हणून झालं नाही तरी आपला एक नियम आहे असा का ही बी पंगत आणि ती बी पंगत संगच बसेल. प्रसाद तिकडे वाटण इकडे वाटण एकाच वेळी मंत्र होतील, दोन्ही पंक्ती तिन्ही पंक्ती संगच बसतील. हा एक नियम आहे. तुम्हाला महाप्रसाद उपास सोडण्यासाठी जागेवरतीच मिळेल तिथं. उपास सोडला म्हणून मौन सोडलं म्हणून आपलं अनुष्ठान सुटलं नाही. पुन्हा म्हणतात अशी उत्तर पूजा करून आणि पुन्हा त्या जागेवरचं ते सगळं काढून आणि त्या जागेवरती हातात पाणी घेऊन आणि संकल्प करायचा असतो का त्या धरती मातेला धन्यवाद द्यायचा, त्याचा असाच योगायोग पुन्हा येत राहू. एवढंच नव्हे, याच्यासाठीच नाही, आपण मात्र आपली उपजीविका आपली परिवाराची उपजीविका करतो, त्याच्यावरतीच करतो. दुकान असेल, शेती व्यवसाय असेल, दूध दुभत्याचा व्यवसाय असेल, तर त्या धरती मातेने आपल्याला आईच्या नात्याने मात्र आपल्यावरती लक्ष ठेवा. म्हणून मात्र तिथं तीन वेळेस पाणी टाकून हळद कुंकू वाहून पुन्हा हात जोडून मात्र प्रार्थना करावी लागते. त्याच्यानंतर मात्र आज तुम्हाला तुमच्या परिवारातून बाबाजींच्या परिवारात आणलं आणि हे अनुष्ठान चालू असताना तुम्हाला तुमची घरगुती चार दिवसाची अडचण आली तरच बाजूला बसावं लागतं. सुतकाची विठ्ठलाची जर अडचण आली तर तुम्हाला अनुष्ठान झाल्याशिवाय घरी जाता येत नाही. त्या सुतकाचा आणि विठ्ठलाचा काही संबंध नाही. तुमच्या परिवारात तुम्ही नाहीच बाबाजींच्या परिवारात. मग हे पूर्ण संकल्प झाल्यानंतर पुन्हा हात जोडून आम्ही पुन्हा देवाला बाबाजींना सांगतो का बा यांच्या यांच्या परिवारात यांना सुखरूपणे पाठवा म्हणून अशा पद्धतीने पुन्हा प्रार्थना करतो. म्हणून हे लक्षात ठेवा, नाही तर तुमचं आता मौन सुटलं ना तर एकदा बोलायला स्वराज आली तर बा सात दिवसाचं एकटीच बोलून घ्यायचं तुम्ही नेमकं आम्ही सांगतो काय तर ते मात्र तुमच्या डोक्यातच बसत नाही. मग आमचं वेगळं आणि तुमचं वेगळं चालू राहतं. म्हणून म्हणतात त्याच्याकडे सांगितलं. आता कोणाला जर अनुभव सांगायचा असेल तर सांगू शकते.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. पहिलं बाबाजीच्या चरणावर नतमस्तक होतो, आई वडिलांच्या चरणावरती नतमस्तक होतो. आमचे ज्यांनी मला ह्या क्षेत्रात आणलं, मी प्रत्येक वेळेस त्यांचं नाव घेतो, प्रत्येक वेळेस ते सांगतो. आमचे ज्या क्षेत्रामध्ये यांनी मला ओढलं त्या क्षेत्रामध्ये मुळे आहे म्हणून वडगावचे ते पण आलेले आहेत, त्यांचे घरचे पण आलेले आहेत. त्यांनी मला ह्या क्षेत्रात ओढलं आणि त्या क्षेत्रामध्ये ओढून जसं आपण एक रोपटं लावतो तसं त्यांनी फक्त रोपटं चिटकून दिलं आणि स्वतःला सांगितलं. आपण जसं बाबाजी सांगतात स्वतः कष्ट करा, उठा कामाला लागा, तसं त्यांनी सांगितलं मी तुला ह्या क्षेत्रामध्ये ओढलं, तुला ह्या कार्यामध्ये ओढलं, मी तुझं रोपटं लावलं, हे रोपटं तुला मोठं कसं करायचं, फुलवायचं कसं, हे तुझ्या हातात आहे. हे शब्द त्यांचे राहिले आणि बाबाजी त्या शब्दाला मी वचनबद्ध झालो. आणि यदा कदाचित काही चुकी झाली असेल त्यांची क्षमा मागतो. आणि नंतर तुमच्या चरणाशी लोटांगण घेतलं आणि जसं तुमच्या चरणावर पडलं तशी एक माय आपल्या लेकराला तुम्ही सांगितलं की ते आंघोळ न करता पाजते, तसं तुम्ही आम्हाला एक पाझर दिला आणि त्या पाझराचं आज समुद्र तयार झाला. पहिला अनुष्ठान ज्यावेळेस मी तुमच्याकडे आलतो बाबाजी तारीख घ्यायसाठी, त्यावेळेस माझ्याकडे काहीही नव्हतं. तुमचा शब्द आजही आठवतो, झोपेतून उठल्यानंतर बी आठवल का तुम्ही फक्त उभे राहा, करून घेणारा तो आहे, तुम्हाला काहीच करायचं नाही. तसंच मी बाबाजी तीन वर्षापासून आज उभा आहे आणि राहील असा सदैव उभा राहील. दोन वर्षामध्ये माझी संकल्पना जी होती की कुठेतरी आपलं स्वतःचं काहीतरी असावं, पाय ठेवावरती जागा असावी, की आपलं कुठेतरी कार्य सत्कार्य लागावं. आणि जसं साधू संत लोकांना प्रवचन देतात, मार्गदर्शन देतात, आपण ते ते करू शकत नाही, पण कमीत कमी त्यांची सेवा तरी करू शकतो, एवढंच मनात इच्छा होती. आणि ती बाबाजींना दोन वर्षातच पूर्ण केली.
आज मंदिराचं तीन बांधकाम चालू आहे. तीन बांध मंदिरामध्ये एकामध्ये महादेव पार्वतींचं आहे, दुसऱ्यामध्ये जेजुरीचा खंडोबा आणि तिसरे जे मंदिर आहे ते जनार्दन स्वामीचं आणि चौथं जे आहे ते गुरु गुरुवर्य महंत एकशे आठ सोमेश्वरनंदगिरी महाराज यांची कुटिया आहे. असं चार प्रकारचं सोळाशे स्क्वेअर फुटामध्ये बांधकाम चालू आहे, कलसाचं काम चालू आहे आणि बाबाच्या आशीर्वादानं एक महिन्यामध्ये ते पूर्ण होऊन जाईल. परत साडेतीन दिवसाचं अनुष्ठान करून परत कळस बांधील हे बाबा सांगतील आणि तेच आशीर्वाद देतील मला की बाबा तुमच्या चरणावरती आल्यापासून जसं एखाद्या दगडाला मूर्तिकार घडवतो, त्याच्यावर चपलानं उभा राहतो, कशा उभा राहतो, पण ज्यावेळेस प्राणप्रतिष्ठा होते त्यावेळेस त्याला देवरूप येतं. तसंच बाबा आम्ही गेलेलो दगडाचं वायन आपण नर्मदातले जसे गोटे म्हणतो तसे गोटे होतो. आज तुम्ही आम्हाला एवढं घडवलं एवढं घडवलं की जेणेकरून आम्हाला चार चौघात बसण्याची आज इज्जत भेटली. तो कोणी हा बद्री म्हणून कोणी ओळखत नव्हतं. आसपासच्या खेड्यामध्ये काय गल्लीत सोडून किंवा आपल्या नातेवाईक सोडून बद्री म्हणून हा कोणालाही ओळखत नव्हतं. बद्री कुठला हे कोणी ओळख ओळखत नव्हतं. पण ज्यावेळेस गुरुमाऊलीचा हात पडला, गुरुआईचा मुळ्याईचा हात पडला, तुमचा आशीर्वाद भेटला, आज बाबा छत्रपती संभाजीनगरमध्ये आसपासचे जेवढे काही खेडे खेडे सोडून आसपासचे जेवढे काही जिल्हे असेल, बद्री महाराज जरा म्हटलं तर कोणी पण ओळखतं बाबाजी. हे फक्त तुमचा कृपाआशीर्वाद आहे, तुमचा प्रसाद आहे आणि तुमचा प्रसाद कृपाआशीर्वाद सदैव असा शेवटच्या श्वासापर्यंत राहावं हीच तुमच्या चरणी आणि महामंडलेश्वराचरणी व जनार्दन स्वामी चरणी प्रार्थना करतो. हरिओम, जय बाबाजी.
हरिओम बाबाजी. मी जेव्हा अनुष्ठानला बसले पहिले दोन दिवस माझं खूप पोट दुखत होतं. तिसऱ्या दिवशी बाबाजींसोबत बोलणं झालं. बाबाजींनी एक बॉटल आणि विभूतीची पुडी दिली आणि ती मी जेव्हा आम्हाला इथं वजरी दादांनी आम्हाला ते दुधाचं जे पात्र आम्हाला टायमिंग पोचवतं त्या दुधामध्ये मी दररोज ती विभूतीची पुडी पाणी एकत्र करून पित होती. तिसऱ्या दिवसापासून आज सातव्या दिवसापर्यंत पाच दिवस तो विधी मी इथं केला आणि तो विधी मला इथंच लागू झाला. माझं पोट दुखायचं बंद झालं. आणि लोकांना दुःख सांगण्यापेक्षा लोकांना जेव्हा आपण दुःख सांगतो कोणालाही आपल्या जीवाचं म्हणून, तेव्हा ते आपलं दुःख ऐकून आपलं भूत निर्माण करतात. आणि ह्या महात्म्याला जर आपलं दुःख सांगितलं तर हा महात्मा आपल्या पोटातलं भूत काढतो.
बाबाजी माझं इतकं पोट दुखत होतं का अक्षरशः मला दोन दिवस म्हणजे देवापुढे बसायचे मी, पण इच्छा करायची, जप करायची, पण डायरेक्ट मनात पोटाचं आणि वेगळंच दुखण्याचं चितत राहायची, जप करायची इच्छा होत नव्हती. पण जेव्हा तुम्ही माझ्या पोटातलं मनातलं काढलं की तुम्ही बऱ्या होणार, तुम्हाला काहीच होणार नाही, तेव्हा मनापासून जेव्हा जप केला तेव्हा माझ्या घटाजवळील दिवासुद्धा भिजला नाही. जेव्हा जेव्हा मार्गदर्शन झालं आणि जेव्हा आरती करून आम्ही जागेवरती जात होतो तेव्हा मी आमच्या सेवेकरी ताईंना सांगत होती की ताई बघा माझा दिवस सुद्धा भिजला नाही. आणि इथं बाबाजींच्या सानिध्यात सात दिवस राहून पोट दुखायचं सुटलं आणि सहा दिवसाच्या सहवासामध्ये राहून सानिध्यात राहून पोटच भरून गेलं. हरिओम बाबाजी.
हरे हरे.
हरिओम बाबाजी. मी पहिलं अनुष्ठान आपलं गुढीपाडव्याचं केलं, दुसरं अनुष्ठान मी गुरुपौर्णिमेचं केला. त्या अनुष्ठानामध्ये मी असा संकल्प केला होता का बाबा मी किती दिवस भाड्याच्या घरात राहायचं, अठरा वर्ष झालं मी बाबा बाबाची भाड्याच्या घरात राहते, अठरा वर्ष झालं भाड्याच्या घरात राहते. मी एकच संप संकल्प केला का बाबाजी मला तुमच्या कृपेने मला स्वतःचं घर होऊ द्या. दुसरी तिसरी गुरुपौर्णिमा येत नाही बाबाजी तर माझा बारा लाखाचा बंगला उभा राहिला बाबाजी, तुमच्याच कृपेने राहिला आणि तुमच्याच मुळं झालं. आणि हे अजूनही सांगते की जे ज्यांनी कोणी अनुष्ठान केलं नाही त्यांनी अनुष्ठान करा, आणि जे आसन तुम्ही इथं जागेवर बसून पोतं वापरतात तेच पोतं घरी गेल्यावर पण तसंच पोतं वापरून बघा, किती त्याच्यामध्ये किती बघायला भेटतं आणि किती अनुभव भेटतो त्या पोत्यामध्ये बघा. कारण की आज तीन वर्ष झालं मी शिवटेकडे येते तेव्हापासून मी फक्त शिवटेकडीवरती त्या भाविकांचं बघितलं होतं का पोतं वापरत होते, म्हणून मी पण तो विचार केला की आपण ते पोतं वापरून आपण घरी पण वापरून बघावं, बरं काय अनुभव भेटतोय त्या पोत्यातनं बानो बाबाजी अनुभव आज हा आम्हाला इथं भेटला. आणि अजून एक सांगते मी का बाबाजी माझी वास्तुशांती करायची तेवढीच इच्छा बाबाजी माझी एक पूर्ण करा तुम्ही, का शिवटेकडचे जेवढे भाविक आणि तेवढ्या ताई आहेत त्या ताई आणि भद्रेदादा आणि त्यांच्या सहकुटुंबाला घेऊन तुम्ही यावं. आणि काळूदादाची गाडी करते त्या गाडीला जेवढा खर्च लागेल तेवढा मी भरायला तयार आहे बाबाजी, फक्त तेवढे भाविक काळूदादा आपण घेऊन यावं एवढीच विनंती बस.
पार पडलंय. आमच्या साकोऱ्याच्या ताई आलेल्या आहे. यांना डायलिसिसचा आजार आहे. यांनी एक अनुष्ठान केलं होतं. सुरुवातीला ज्यावेळेस त्यांना त्रास झाला त्यांच्या मुलांनी त्यांना चार पाच लाख रुपये खर्च केला. करूनही मग त्यांनी शेवटी मला एक दिवशी फोन केला. खंडाळवाडीला अनुष्ठान होतं, आम्ही तिथं माऊलीच्या दर्शनाला आलो.
ताईंना घेऊन. ताई चालत बी नव्हत्या, एक पाय बी पूर्ण गेला होता, किडण्या खराब झाल्या म्हणून असं डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं. तिला बाबांचं फक्त दर्शन घेऊन नंतर आम्ही शिवटेकडीला रविवारी आलो. आल्यानंतर ताईंना पाऊलभर बी चालता येत नव्हतं. आम्ही कसं तरी हात धरून बाबाजींच्या प्रवचनामध्ये बसवलं. बसल्यानंतर बाबांचं प्रवचन, ताई पाच मिनटं सुद्धा बसत नव्हत्या, पाच मिनटं सुद्धा त्या बसू शकत नव्हत्या. परंतु त्या रात्री आल्याबरोबर अडीच वाजेपर्यंत बाबांचं प्रवचन चालू होतं. अडीच वाजेपर्यंत ताई व्यवस्थितशीर बसल्या आणि सकाळी उठून त्यांच्या मुलाला सांगितलं, आता तुम्ही ताईंचं नारळ ठेवून द्या. ताईंना दिसत बी नव्हतं, ताईंना चालता बी येत नव्हतं. मग आम्ही दोघांनी ताईला धरून पाच फेऱ्या करायला आम्हाला एक तास लागला पूर्ण मंदिराला. नंतर दुसऱ्या सोमवारी आल्याबरोबर ताई आम्हाला कोणालाच आवरल्या नाही, त्यांच्या त्याच फेरी घालायला लागून गेल्या. आजपर्यंत त्या व्यवस्थित चालतात, बोलतात, जेवतात, खावतात, परंतु त्यांचा एक हाताला थोडा त्रास आहे. ते बाबांनी सांगितलं थोडा तर कमी हो, त्यांची डायलिसिस आहे. त्यांनी अजून ते डॉक्टर त्यांना सांगतात चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी करा, परंतु ते पंधरा दिवसातून एकदाच जातात, डायलिसिस करून येतात. त्यांची डायलिसिस बंद व्हावी अशी त्यांची अपेक्षा आहे. परंतु बाबाजी म्हणाले तुम्ही एक तरी पायी यात्रा श्रावण महिन्यात करावी असे. तर आम्ही आता श्रावण महिन्यात ताईंना पायी पायी घेऊन बाबांच्या कुटीवर आणू आहे. आणि ताईंना खूप त्रास झाला, तो आज एकदम आनंदात आहे. ताई जेवतात, खावतात, नातू पंतू सगळे सांभाळतात. ही सगळी आपले बाबांची कृपा आहे. अशी माऊली जगात कुठेच भेटू शकत नाही. ज्यांनी गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आम्ही तीन वर्षापासून आपले बद्रीनाथ दादा यांच्या इथे आलो. पहिल्या वर्षी आलो, दुसऱ्या दिवशी खूप वारं पाऊस. आमच्या दादांची एवढी फजिती एवढी फजिती, कागद टाका, हे करा ते करा. आमचे सात दिवस एकदम आनंदात गेले. दुसऱ्या वर्षी बी, तिसऱ्या वर्षी तर आमच्या दादांचं गोकुळच तयार झालं. ही सगळी आमच्या बाबांचीच कृपा. अशी आई कुठेही आपल्याला.
हरिओम बाबाजी. काही काही लोक असे, काही म्हणजे बरेच लोक म्हणतात देव नाही देव नाही, या बाबाचं काय का बाबा काही सांगत आहे, बाबा काही सांग. पण बाबा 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 कोण आहे, माझा बाबा कोण आहे हे तुम्हाला आज मी सांगणार आहे. माझा बाबा साक्षात सौराष्ट्रीचा सौराष्ट्रीचा सोमनाथ आहे, सौराष्ट्रीचा सोमनाथ महादेव आहे. हे मी स्वतः माझ्या डोळ्याने पाहिलं, स्वतः माझ्या डोळ्याने अनुभवलं. आणि पहिल्यापासून आम्ही बद्रीनाथ दादा आम्ही सोमनाथाची सेवा करतो, सौराष्ट्राची. माझे वडील, माझी आई पण जाऊन आलेली होती आणि आम्हाला पण जायचं होतं, पण आम्हाला <laughs> तिथपर्यंत न पोहोचता इथंच आम्हाला साक्षात दर्शन झालं.
हा म्हणून आणि बाबा मोठ्या बाबाजींचं वाक्य आहे, ज्यांनी गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. खरंच एक वेळ गुरु करून पहा, गुरु केल्यानंतर काय काय होतं हे आता आता काय सांगू तुम्हाला. माझ्यासारखा येडाय नव्हता, माझ्यासारखा मूर्ख पण नव्हता. मी खूप म्हणजे वाया गेलेले केस असं का नाही म्हणते, दारू पिणं, मटण खाणं, कोणाला काही विचित्र बोलणं ह्या गोष्टी होत्या. पण जो जेव्हापासून बाबाजींच्या सानिध्यात आलो दोन वर्षापासून, तेव्हापासून खूप काही म्हणजे वेगळं होऊन गेलं. नम्र झालो होता त्याने कोंडिल्यानंतर बाबाजींनी एकदा सांगितलं, तेव्हापासून कोणी काही म्हणलं असेल तरी कोणाला काही बोललो नसेल, कोणी शिवी दिली असेल तरी मी सगळं काही सहन करून म्हणजे इतकी संयमता ठेवली आणि त्याचं फळ आज आणि हे आहे. आणि खूप म्हणजे आजार खूप मोठे होते मला. काय होतं आता ते बाबाजींना माहिती, बाबाजींना सांगितलं होतं मी सुरुवातीलाच. तेव्हापासून म्हणजे दोन हजार अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून मी बाबाजींच्या सान्निध्यात आलेलो आहे. तर तेव्हापासून दोन दोन वर्ष तीन चार महिने झाले, एकही गोळी नाही, एकही गोळी नाही. आज तुम्हाला सांगतो, एकही गोळी. मला हजार रुपयाच्या गोळ्या लागायच्या एका महिन्याला, हजार रुपयाच्या गोळ्या. जर दवाखान्यात गेलो तर दोन तीन हजार रुपये सोनोग्राफी, ई सी जी वगैरे करायचे डॉक्टर. पण दोन वर्षापासून तुमच्या सामने काय सांगतो का, एकही गोळी मला नाही. म्हणजे या सौराष्ट्रीय सोमनाथाचं एवढं महान आहे हे का त्यांच्या सानिध्यात आल्यानंतर काय होईल आणि काय नाही हे सांगता येणार नाही. फक्त नीती नीती जपा, सत्य वागा. गुरुर्वाक्य सदा सत्यम सत्यम एकम परमपद. गुरुचं वाक्य कधी सत्य राहील, आजही सत्य, उद्याही सत्य आहे, आणि ही चंद्रसूर्य असेपर्यंत सत्य राहणार, ही पृथ्वी असेपर्यंत सत्य राहणार आहे. एवढं बोलतो आणि काही चुकलं बघला तर क्षमा असावी. बरं का दादा, बाबाजी, हरिओम.
हरी.